नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, प्रिया ही सायलीला भेटण्यासाठी कुसुमताईच्या घरी आलेली असते. आता प्रियाला पाहताच सायली म्हणू लागते, ए ना प्रिया, अगं बस ना. तर प्रिया ही इकडे तिकडे पाहते आणि म्हणू लागते, कुठे बसू, इथे तर दोन माणसांना धड उभं राहायलाही जागा नाही आहे. असो, मी इथे बसण्यासाठी आलेच नाही आहे, तुला महत्त्वाचा निरोप देण्यासाठी, महत्त्वाची माहिती देण्यासाठी आली आहे. तर आता सायली ही प्रियाला म्हणू लागते, बोल ना, काय झालं आहे? तर प्रिया ही खुश होत सायलीला म्हणते, सायली मन घट्ट करून ऐक. सायली म्हणते, हो ना. तर आता प्रिया ही सायलीला म्हणू लागते, आता माझं आणि अर्जुनचं लग्न होणार आहे. तर सायली म्हणते, हो का, मग तू बस ना, मी तुला चहा देऊ की स्ट्रॉंग कॉफी, तुला जशी आवडते तशी. तर प्रिया म्हणते, तुला ऐकू आलं नाही आहे का मी काय म्हणाले? मी तुला म्हणाले होते मन घट्ट करून ऐक. तर सायली म्हणते, हो ना, मी ऐकलं आहे, हेच ना की माझ्या नवऱ्यासोबत तुझं लग्न होणार आहे. तर आता प्रिया खूप चिडते आणि म्हणू लागते, सायली तुझं डोकं ठिकाणावर आहे ना, अगं तू काय बोलतीयस? तर सायली ही प्रियाला आठवण करून देत म्हणते, प्रिया अगं तुला आठवतं का, तू लहानपणी म्हणायचीस की मला चंद्र तोडून आणायचं आहे आणि त्यानंतर तासभर त्यावरच बडबड करत बसायचीस. तर त्यानंतर सायली म्हणू लागते, आणि हो, हे आठवतंय का, तुला पैशाचं झाड उगवायचं होतं, तू नाणी पेरणार होतीस. तेवढ्यातच कुसुमताई म्हणू लागतात, हो ना, मला तर चांगलंच आठवतंय. असं म्हणत आता सायली ही प्रियाला जुन्या गोष्टींची आठवण करून देत म्हणते, ती तर तुझी सगळी स्वप्नच होती आणि आता तर तू विरुद्धच स्वप्न पाहत आहेस, माझ्या नवऱ्याशी लग्न करायचं. तर आता प्रिया खूप चिडते आणि सायलीला म्हणू लागते, सायली तुझा नवरा नाही आहे, तो तुझा एक्स नवरा, आणि हो सॉरी, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजप्रमाणे असणारा नवरा, परंतु आता तुमचे डिवोर्स पेपर मी कोर्टात सबमिटही केले आहेत, हे तुझ्यावर केलेले उपकारच समज. असं म्हणत प्रियाही सायलीला अर्जुन आणि तिचा डिवोर्स लवकरच होणार आहे याची जाणीव करून देत म्हणते, लवकरच माझं आणि अर्जुनचं लग्न होणार आहे. सायली म्हणते, प्रिया अशी स्वप्न तू पाहूच नकोस, कारण कसं आहे ना, डिवोर्स पेपर हे फक्त कागद असतात, परंतु मनाने एक असणाऱ्या आणि एकमेकांवर जीवापाड प्रेम करणाऱ्यांचा डिवोर्स कधीही होऊ शकत नाही आणि त्या दोघांना वेगळं करणं हे या जगात कोणालाही जमलं नाही आणि ते तुलाही कधीच जमणार नाही. आता सायलीने प्रियाला ठणकावून प्रत्युत्तर केलेलं असतं. आता हे ऐकल्यानंतर प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते, ती खूप चिडलेली असते. सायली मात्र न डगमगता प्रियाला प्रत्युत्तर करत असते. प्रिया ही रागाने सायलीकडे पाहते आणि सायलीला म्हणू लागते, आत्तापर्यंत कायद्याच्या बाता तूच करत होतीस ना की मी कायद्याने अर्जुन सुभेदार यांची बायको आहे, परंतु आता त्याच कायद्याने तुम्ही वेगळे होणार आहात. तर सायली म्हणते, हो ठीक आहे, काहीच हरकत नाही, माझा आणि अर्जुन सरांचा डिवोर्स होणार असं तुला वाटतंय ना, मग होऊन देत, त्यानंतर मी पुन्हा त्यांच्याशी लग्न करेन. आता हे ऐकल्यानंतर प्रिया खूप चिडते आणि सायलीला म्हणते, नाही, असं मी होऊ देणार नाही, कारण काही दिवसातच आता माझ्या गळ्यात अर्जुनच्या नावाचं मंगळसूत्र असेल. तू मला चॅलेंज करतेस का? मग बघच आता. तर सायली म्हणते, ठीक आहे, काहीच हरकत नाही, परंतु माझ्या या गळ्यातील मंगळसूत्राला हात तर लावून दाखव. असं म्हणत सायलीही तिच्या गळ्यातील मंगळसूत्र प्रियाला दाखवते आणि म्हणू लागते, बघ तुला ते जमतंय का? तर प्रिया मात्र काहीच बोलत नाही. तर सायली ही प्रियाला जाणीव करून देत म्हणते, प्रिया अशी नको ती स्वप्न नको पाहूस, कारण जेव्हा तुला जाग येईल त्यावेळी मात्र तुझ्या हातात काहीच नसणार आहे. तर कुसुमताई म्हणू लागतात, आणि हो ना, कसं आहे ना, दुसऱ्यांच्या नावाने बोटं मोडणाऱ्यांच्या हाती काहीच राहत नाही. आता मात्र प्रियाला खूप राग आलेला असतो. तर सायली म्हणू लागते, चल प्रिया आता तू निघालीस तरी चालेल, आणि हो जमलं तर माझ्या यांच्या आयुष्यातूनही निघून जा. तर प्रिया म्हणते, ते कधीच शक्य नाही, कारण येत्या काही दिवसातच मी अर्जुनची बायको होणार आहे. सायली म्हणते, बघू, येणारा काळच ठरवेल पुढे काय होणार आहे ते. असं म्हणत सायली ही प्रियाला म्हणते, चल आता तू निघालीस तरी चालेल. प्रिया मात्र तिथून काही जागची हलत नाही. सायली म्हणू लागते, प्रिया तुला एकदा सांगून कळत नाहीये का, माझ्याजवळ तुझ्यासाठी देण्यासाठी एवढाच वेळ होता, आता निघालीस तरी चालेल. असं म्हणत सायली ही प्रियाला तिथून निघून जायला सांगत असते. प्रिया काही तिथून हलत नाही. तर कुसुमताई त्यांच्या हातामध्ये असणारं भांडं प्रियाला दाखवतात. आता मात्र प्रिया घाबरते आणि तिथून निघून जाते. तर सायली ही खंबीरपणे अर्जुनशी पुन्हा एकदा लग्न करून सुभेदारांची सून होण्यासाठी सज्ज झालेली असते. दुसरीकडे प्रिया ही बाहेर येते आणि विचार करत म्हणू लागते, सायलीच्या डोक्यात नक्की काय शिजत असेल, मला या सगळ्याचा शोध तर घ्यावाच लागेल, कारण यावेळी सायली वरचढ चढून चालणार नाही. असा विचार करत असतानाच तेवढ्यातच तिथे मधुभाऊ येतात. मधुभाऊ प्रियाला विचारतात, प्रिया तू इथे? तर प्रिया म्हणते, हो ना मधुभाऊ तुम्ही? अहो मी तर तुमच्या मानसकन्येला म्हणजेच तुमच्या लाडक्या सायलीला भेटण्यासाठी आले होते, परंतु तुमच्या मानसकन्येची तब्येत ठीक नाही आहे वाटतं, काही वेड्यासारखी बरवते. कसं आहे ना, मी आत्ताच तिला म्हणाले की माझं आणि अर्जुनचं लग्न आहे आणि हे ऐकताच तिला धक्का बसला आहे, बिथरून गेली आहे बिचारी. परंतु मधुभाऊ तुम्ही काळजी करू नका, तुम्ही माझ्या आणि अर्जुनच्या लग्नाला याल ना? तर मधुभाऊ म्हणतात, तुझं लग्न? तर आता प्रिया म्हणू लागते, अजून प्रश्न विचारू नका, कसं आहे ना, मी तर तुम्हाला इन्व्हिटेशन देणारच आहे, परंतु माझ्या सासरचे तुम्हाला उभे करतील की नाही हीच तर मोठी शंका आहे. परंतु हो, तुम्ही आवर्जून प्रयत्न करा हा माझ्या आणि अर्जुनच्या लग्नाला यायचा. आता हे ऐकल्यानंतर मधुभाऊंना धक्काच बसतो. तर प्रिया पुढे म्हणू लागते, आणि हो तुमच्या मानसकन्येला लाडक्या सायलीला जपा, खरंच ती बिथरून गेली आहे. असं म्हणत प्रिया तिथून निघून जाते. तर दुसरीकडे कुसुमताई आणि सायली यांच्या गप्पा चालू असतात. आता सायली खूप खुश असते. मधुभाऊ येतात आणि सायलीकडे पाहतात. तर सायलीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मधुभाऊ मनाशीच म्हणतात, आता अर्जुन आणि प्रियाचं लग्न आहे हे ऐकल्यानंतर सायली बिथरून जायला हवी होती. सायलीला या सगळ्या गोष्टीने त्रास व्हायला हवा होता, परंतु तसं तर काहीच होत नाही आहे. सायली तर खुश आहे. असं का वागत आहे सायली? नक्की हिच्या मनात काय चालू असेल? तेवढ्यातच सायली ही मधुभाऊंना पाहते. तर कुसुमताई मधुभाऊंना म्हणतात, मधुभाऊ तुम्ही आलात? कधी आलात? तर मधुभाऊ म्हणू लागतात, आत्ताच. आणि मला प्रिया भेटली बाहेर, ती म्हणत होती अर्जुन आणि तिचं लग्न आहे. तर सायली म्हणते, हो हो आहे, परंतु होणार नाही, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी तुमच्यासाठी चहा टाकते. असं म्हणत सायली ही किचनमध्ये निघून जाते. मधुभाऊ विचार करू लागतात की सायली नक्की अशी का वागत आहे. परंतु सायलीला असं खंबीर झालेलं पाहून कुसुमताईंना मात्र खूप आनंद झालेला असतो. मधुभाऊ कुसुमताईंना विचारतात, तर आता कुसुमताई म्हणू लागतात, कळेलच तुम्हाला. परंतु मधुभाऊंना मात्र काहीच कळत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अर्जुनला सायलीची आठवण येत असते. सायलीसोबत घालवलेले प्रत्येक क्षण अर्जुनच्या डोळ्यासमोर येत असतात. आता सायलीचा दुपट्टा घेऊन खूप रडत असतो, कारण त्याला सायलीची खूप आठवणही येत असते. सायलीची आणि त्याची झालेली ताटातूट. परंतु त्यानंतर सर्व जगासमोर अर्जुनने सायलीवर असणारं व्यक्त केलेलं प्रेम हे सर्व क्षण अर्जुनला आठवू लागतात आणि सायली त्याच्यापासून दूर जाणं हे सगळे क्षण आठवून अर्जुन खूप कासावीस झालेला असतो. तर त्यानंतर अर्जुनला आठवतं ते म्हणजे सायलीनेही आपलं अर्जुनवर प्रेम आहे हे अर्जुनसमोर व्यक्त केलेलं असतं. परंतु हे सगळं काही क्षणार्धात पुसून जातं, कारण पूर्णाजीला दिलेलं वचन, पूर्णाजीला अर्जुनने वचन दिलेलं असतं की मी प्रियासोबत लग्न करायला तयार आहे. आता हे सगळं आठवल्यानंतर अर्जुनला खूप त्रास होत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सर्वांच्या लग्नाविषयी गप्पा चालू असतात. आता त्याचवेळी रविराज सर सर्वांना भेटण्यासाठी आलेले असतात. आता रविराज सर आणि प्रतिमा आत्या आल्यामुळे सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. तर आता रविराज सर म्हणू लागतात, काय मग पूर्णाची तब्येत ठीक आहे ना? तर पूर्णाजी म्हणू लागतात, नातवाचं लग्न, मग आता आजारी पडून कसं चालेल? तर त्यानंतर रविराज सर म्हणू लागतात, तन्वी कुठे आहे? तर अस्मिता म्हणू लागते, तन्वी तन्वी तर ती तिच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी गेली आहे. तर त्यानंतर रविराज सर विचारतात की अर्जुन कुठे आहे? तर आता प्रतापराव म्हणू लागतात, अर्जुन त्याच्या रूममध्ये आहे. तर रविराज सर म्हणू लागतात, मला अर्जुनशी बोलायचं आहे. म्हणूनच प्रतापराव आता अर्जुनला आवाज देतात. आता त्याचवेळी तिथे अर्जुन येतो आणि रविराज सरांना म्हणू लागतो, सिनियर तू कधी आलास? तर पूर्णाजी म्हणू लागतात, अर्जुन आता यापुढे सिनियर नाही किंवा अरे तुरेही नाही, आता सासरेबुवा म्हणायचं. तर त्याचवेळी रविराज सर म्हणू लागतात, हे सगळं ठीक आहे, परंतु नातं जोडण्या अगोदर मला अर्जुनशी बोलायचं आहे. असं म्हणत रविराज सर अर्जुनच्या समोर उभे राहतात आणि म्हणू लागतात, अर्जुन तुझं आणि तन्वीचं लग्न ठरलं हे मला कळालं. मी माझ्या मुलीच्या आनंदासाठी या लग्नाला होकारही दिला.
आणि म्हणूनच मला तुला हेच विचारायचं आहे की तू अगदी मनापासून या लग्नासाठी तयार आहेस ना, की कोणाच्या दबावाखाली या लग्नाला तयार झाला आहेस? तर अस्मिता म्हणू लागते, काका तू इथे सुद्धा वकिलीच करणार आहेस का? तर प्रतापराव अस्मिताला शांत करत म्हणतात, अस्मिता तू शांत हो. रविराजला अर्जुनला जे काही प्रश्न विचारायचे आहेत ते विचारून देत, कारण त्याचा तो पूर्ण अधिकार आहे. रविराज सर म्हणू लागतात, अर्जुन मी माझ्या मुलीच्या आनंदासाठी या लग्नाला तयार झालो. या घरात माझ्या मुलीचा झालेला अपमान, साखरपुड्याच्या दिवशी तिच्या डोळ्यातील अश्रू मी पाहिले आहेत, परंतु यानंतर माझ्या मुलीच्या डोळ्यात मला अश्रू नको आहेत. ती कायम आनंदात राहायला हवी, तिला कायमच या घरात सुख मिळायला हवं आणि हो, तू आयुष्यभर तिला सुखात ठेवशील याची मला खात्री हवी आहे. अर्जुन बोल, खरंच तू कोणाच्या दबावाखाली येऊन या सगळ्यासाठी तयार झाला नाही आहेस ना? आता मात्र अर्जुन शांतच होतो. त्याला पूर्णाजीचे शब्द आठवत असतात आणि पूर्णाजीला दिलेलं वचन आठवत असतं. त्याचवेळी प्रिया तिथे येते आणि म्हणू लागते, थांबा बाबा, या प्रश्नाचं उत्तर मी देते. असं म्हणत आता प्रियाही अर्जुनच्या बाजूला येऊन उभी राहते आणि म्हणू लागते, बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, अर्जुन मला आयुष्यभर सुखात ठेवणार आहे आणि अर्जुन शब्दाचा किती पक्का आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर आता अस्मिता म्हणू लागते, अगं तन्वी तू तुझ्या नवऱ्याच्या बाजूने किती खंबीरपणे उभी आहेस गं. तर रविराज सर म्हणू लागतात, परंतु ज्याला मी प्रश्न विचारला त्याच्याच तोंडून मला उत्तर ऐकायचं आहे. आता मात्र प्रिया थोडी घाबरते. तर त्यानंतर अर्जुन आता पूर्णाजीकडे पाहतो आणि म्हणू लागतो, माझी आजी माझ्यासाठी किती महत्त्वाची आहे हे तर सिनियर तुला माहीतच असेल ना? मग मी माझ्या आजीला वचन दिलं आहे आणि ते वचन. आता अर्जुन असं बोलत असताना प्रिया आणि घरातील सर्वजण अर्जुनकडे पाहत असतात. तर अर्जुन पुढे म्हणू लागतो, ते वचन मी निभावणार. आता मात्र सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. तर प्रिया म्हणू लागते, पाहिलं ना बाबा, मी म्हणाले होते ना अर्जुन मला आयुष्यभर सुखात ठेवणार आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. परंतु अर्जुनच्या डोळ्यामध्ये वेगळेच भाव असतात हे रविराज सरांनी पाहिलेले असतात. तर त्यानंतर अस्मिता म्हणू लागते, ठरलं तर मग आता सगळ्यांनी मिळून लग्नाच्या तयारीला लागूयात. मी आताच डिझायनरला फोन करते आणि आता पुढचं सगळे काही फॉर्मॅलिटीज पूर्ण करून घेते. तर आता पूर्णाजी म्हणू लागतात, कल्पना अगं तू गुरुजींना फोन कर म्हणजे आपल्याला मुहूर्त ठरवता येईल. तर आता प्रतापराव म्हणू लागतात, हो ना, आणि मी कॅटरर्स आणि हॉलला फोन करतो, म्हणजे कसं आहे एकदा का तारीख ठरली की हे सगळं काही कन्फर्म करता येईल. रविराज सर म्हणू लागतात, प्रताप अरे आमच्यासाठी तरी काहीतरी शिल्लक ठेव, आम्हालाही काही काम करू देत. तर प्रतापराव म्हणू लागतात, रविराज का उगाच फॉर्मॅलिटी करतोयस, अरे तू आणि प्रतिमाने फक्त आराम करायचा आहे. असं म्हणत आता सुभेदारांच्या घरी लग्नाची लगबग चालू होती. परंतु अर्जुनचं लक्ष आणि अर्जुनचं मन फक्त सायलीमध्येच गुंतलेलं असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं कुसुमताई घाबरून गेलेले असतात. त्या म्हणू लागतात, सायली बाकी सगळं ठीक आहे, परंतु तुझं आणि अर्जुनचा डिवोर्स नाही नाही. तर सायली ही कुसुमताईंना समजावत म्हणू लागते, कुसुमताई तू नको काळजी करूस, अगं हा शब्द माझ्यासाठी आणि यांच्यासाठीही मला ऐकावासा वाटत नव्हता, परंतु सगळं काही ठीक होणार आहे याची मी तुला खात्री देत आहे, असं म्हणत सायली ही कुसुमताईला समजावते. तर कुसुमताई म्हणू लागतात, परंतु सायली तू आणि अर्जुन सर कायद्याने वेगळे होणार आहात. तर सायली म्हणू लागते, होऊ देत ना अगं कुसुमताई, तेच तर मला हवं आहे, कारण एकदा का आम्ही कायद्याने वेगळे झालो तरच आम्ही पुन्हा लग्न करू शकतो. तर कुसुमताई म्हणू लागतात, काय? तर सायली म्हणते, हो कुसुमताई, अगं मी पुन्हा एकदा यांच्याशी लग्न करू शकते, कारण जर आम्ही कायद्याने वेगळे झालो तरच. आणि कसं आहे ना, आमच्या लग्नाच्या वेळी तू आणि चैतन्य भाऊजीच होता, परंतु यावेळी लग्नामध्ये घरातील सर्वजण असतील, मेहंदी, हळद, चुडा सगळे काही कार्यक्रम अगदी सागर संगीतच होणार आहेत. आणि हो, यावेळी लग्न हे मंदिरामध्ये होणार नाही आहे, तर खूप मोठ्या असं थाटामाटात आणि एका मोठ्या हॉलवर होणार आहे. तू पाहतच राहा. आता मात्र सायलीच्या मनात काय चालू आहे कुसुमताईंना काहीच कळत नाही. तर सायली म्हणू लागते, कुसुमताई तू आणि चैतन्य भाऊजी तर आहातच माझ्यासोबत, आणि हो महत्त्वाचं म्हणजे माझी हक्काची काही माणसं आहेत तीही येतील माझ्या मदतीला. आता मात्र कुसुमताई मात्र सायलीकडे पाहताच राहतात. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं अर्जुन सायलीची ओढणी चैतन्याकडे देतो आणि म्हणू लागतो, ही सायलीची ओढणी मी शेवटी सायलीला या घरामध्ये सून म्हणून आणण्यासाठी नाकर्ताच ठरलो, त्यामुळे ही सायलीची ओढणी तिला नेऊन दे, असं म्हणत आता चैतन्य ती ओढणी घेतो आणि सायलीला देण्यासाठी येतो आणि म्हणू लागतो, वहिनी ही तुझी ओढणी अर्जुनने दिली आहे. तर सायली ही पुन्हा एकदा ती ओढणी चैतन्याच्या हातामध्ये देत म्हणू लागते, ही ओढणी चैतन्य भाऊजी त्यांच्याजवळ नेऊन द्या, कारण त्यांना म्हणावं की या ओढणीला मॅच होणारा कुर्ता लग्नामध्ये नक्कीच घालायचा आहे, कारण ही ओढणी आणि ओढणीवाली त्यांचीच होणार आहे. आता सायलीचं हे उत्तर ऐकून चैतन्य खूप खुश होतो. आता अर्जुनला सायलीच्या मनामध्ये नक्की काय आहे याची चाहूल लागेल का, तर सायली आणि अर्जुनचं लग्न निर्विघ्नपणे पार पडेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आणि हो, सायली आणि अर्जुनच्या लग्नामध्ये नक्की कोण कोण येणार आहेत हेही आपल्याला लवकरच कळणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.